श्री स्वामी समर्थ मंडळी, हर हर महादेव. आज मी तुम्हाला सांगणार आहे की नंदीच्या तुम्ही कोणत्या कानात इच्छा सांगायची आहे आणि त्यासोबत इच्छा सांगण्या अगोदर असे काही शब्द आहेत जे बोलल्याने तुमची 100% इच्छा पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2 मिनिटाचाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे बघायला काटकसर करू नका आणि शेवटपर्यंत बघा. बघा, नंदी म्हणजे भगवान शिवाचे वाहन, त्यांचा अत्यंत प्रिय भक्त आहे नंदी. आणि नंदी हा केवळ वाहन नाहीये, तो शिवाच्या दरबाराचा मुख्य द्वारपाल देखील आहे. आणि आपल्या परंपरेनुसार नंदीच्या कानात सांगितलेली प्रार्थना नंदी थेट भगवान शिवापर्यंत पोहोचवतो. तर आता कोणी नंदीकडे नोकरीच्यासाठी, व्यवसायात यश मिळवण्यासाठी इच्छा व्यक्त करतात, कोणी शांतीसाठी, समाधानासाठी. प्रत्येकाच्या इच्छा वेगवेगळ्या असतात, पण त्या इच्छा, त्या अपेक्षा महादेवापर्यंत पोहोचायचं काम नंदी करतो. आणि त्यासोबत मंदिरात देखील महादेवासोबत नंदीची पूजा केली जाते. जर का तुम्ही नंदीची पूजा नाही केली तर तुमची महादेवाची पूजा देखील अपूर्ण राहते. भगवान शंकरांनी नंदीला सांगितले होते, जेव्हा पण मी तपस्येला बसलेलो असेल त्यावेळी कोणी तुझ्या कानात इच्छा व्यक्त करत असेल तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल. माता पार्वती देखील महादेव ध्यानात बसलेले असायचे तेव्हा नंदीच्या कानात आपला संदेश सांगायचा आणि तेव्हापासूनच ही प्रथा चालू झाली आहे. जेव्हा आपण मंदिरात प्रवेश करतो तेव्हा शिवलिंगाची पूजा करून नंदीची पूजा करायची व पूजा करून झाल्यावर नंदी महाराजाच्या डाव्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे, उजव्या नाही, डाव्या कानामध्ये. आणि इच्छा सांगण्यापूर्वी ओम स्मरण करायचे आहे व त्यानंतरच आपली इच्छा हळू आवाजात, कोणालाही ऐकू येणार नाही अशा आवाजामध्ये बोलायची आहे, पण मनातली मनात नाही बोलायची आहे. आपले दोन्ही हात आपल्या तोंडाच्या बाजूला ठेवून हळू आवाजात नंदीच्या डाव्या कानात आपल्या स्वतःला ऐकायला येईल अशा आवाजात ती इच्छा सांगून झाल्यावर सांगायची आहे. आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. ओम नंदी महाराज, माझ्या मुलीचे शिक्षण खूप चांगल्या पद्धतीने व्हावे ही माझी इच्छा आहे आणि ही माझी इच्छा महादेवापर्यंत पोहोचवा. आणि एवढे बोलून सगळे महादेवावर सोडून देऊ नका, त्यासाठी मेहनत देखील करा. तुम्हाला महादेव त्यासाठी साथ देतील, कारण प्रयत्नार्थी परमेश्वर, जो प्रयत्न करतो त्याचेच साथ देव देतो. त्याच्यामुळे प्रयत्न करत राहा, मेहनत करत राहा, नक्कीच तुम्हाला महादेव साथ देतील. कारण की तुम्ही फक्त नंदीच्या कानात बोलले मला हे हवं आहे, त्याने काही होणार नाही.
त्याने होणार, पण मेहनत केल्यावर त्यासाठी आशीर्वाद प्राप्त होणार. त्याच्यामुळे मेहनत करा आणि अशा प्रकारेच आपली नंदी महाराजांकडे इच्छा व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.